Welcome friends, विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 11वीच्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकातील प्रोज सेक्शन 1 मधील पाहणार आहोत 1.2 On to the Summit We Reach the Top या पाठाच्या आईस ब्रेकरच्या ॲक्टिव्हिटी आणि त्या पाठाच्या लेखकाचा परिचय, जो आपल्या पाठ्यपुस्तकात पेज क्रमांक 15वर दिलेला आहे. या आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आईस ब्रेकरच्या ॲक्टिव्हिटी पेज क्रमांक 15वरती दिलेल्या आहेत व ह्या ॲक्टिव्हिटी एकूण 3 आहेत व यामध्ये पहिली ॲक्टिव्हिटी ही जालतक्ता म्हणजेच वेब चार्ट पूर्ण करण्याविषयीची आहे. दुसरी ॲक्टिव्हिटी ही फ्लो चार्ट दिलेला आहे व या फ्लो चार्टच्या आधारे आपल्याला दोन मित्रांमधील संवाद लिहून काढायचा आहे व तिसरी ॲक्टिव्हिटी ही आपल्याला त्याच्यावर आधारित दोन परिच्छेद लिहायचे आहेत. व या आईसब्रेकरच्या ॲक्टिव्हिटीनंतर आपण पाहणार आहोत आपल्या On to the Summit We Reach the Top या धड्याच्या लेखकाचा परिचय. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहूया आईस ब्रेकर ॲक्टिव्हिटी फर्स्ट, म्हणजे आईस ब्रेकरची पहिली ॲक्टिव्हिटी, जी ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पेज क्रमांक 15 वरती दिली आहे. काय आहे बरं ती ॲक्टिव्हिटी? बघा, ही ॲक्टिव्हिटी अशा पद्धतीने आपल्या पाठ्यपुस्तकात दिलेली आहे. काय आहे चला पाहूया. Discuss with your partner, तुमच्या सहकार्याशी चर्चा करा, सहकार्यासोबत चर्चा करा. अँड कम्प्लीट, आणि पूर्ण करा. The web of different activities related to climbing. Climbing म्हणजे गिर्यारोहण. गिर्यारोहणाशी संबंधित असलेले जे विविध उपक्रम असतात ते उपक्रम आपल्याला या फ्लो चार्टमध्ये, या वेब चार्टमध्ये, या जालतक्त्यामध्ये लिहून काढायचे आहेत व दोन गिर्यारोहणाशी संबंधित असलेल्या ॲक्टिव्हिटी आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये लिहून दाखवलेले आहेत. एक आहे रॅपेलिंग आणि दुसरी आहे रॉक क्लाइम्बिंग. आणि अशाच पद्धतीने इतर 5 बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला जे इतर गिर्यारोहणाशी संबंधित उपक्रम असतात ते उपक्रम लिहून काढायचे आहेत. चला तर मग आपण ते कसे लिहायचे, काय लिहायचे त्याच्याविषयी माहिती पाहूया.
बघा, या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसतंय रॉक क्लाइम्बिंग आणि रॅपेलिंग. बघा, रॉक क्लाइम्बिंग म्हणजे काय? रॉक म्हणजे खडक आणि क्लाइम्बिंग म्हणजे त्याच्यावर चढणे. रॉक म्हणजे खडक आणि खडकावर चढणे. बघा, या ठिकाणी पहिल्या चित्रामध्ये आपल्याला खडकावर गिर्यारोहक चढताना दिसतोय, दुसऱ्या चित्रामध्ये सुद्धा खडकावरती गिर्यारोहक चढताना दिसतोय. आणि इकडं बघा, उजव्या बाजूला दोन इमेजेस आहेत. या इमेजेसमध्ये जे चित्र दिसतंय या इमेजेसमधील चित्रावर जी कृती आहे त्याला म्हणतात रॅपेलिंग. बघा, आता रॉक क्लाइम्बिंग आणि रॅपेलिंग आपल्याला ह्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेल्या गिर्यारोहणाशी संबंधित उपक्रमांची माहिती आहे. आता आपण याच्यानंतर पाहूया आईस क्लाइम्बिंगची ऍक्टिव्हिटी. बघा, आईस म्हणजे बर्फ आणि क्लाइम्बिंग म्हणजे चढणे. ही सुद्धा गिर्यारोहणाशी संबंधित असलेला उपक्रमाची ऍक्टिव्हिटी आहे, आईस क्लाइम्बिंग. पुढची आणखीन ऍक्टिव्हिटी आपण पाहूया, स्पॉट क्लाइम्बिंग म्हणजे मौजे खातर फिरायला जाण्याची जी ऍक्टिव्हिटी आहे त्याला स्पॉट्स क्लाइम्बिंग असे म्हणतात. आणि ती स्पॉट्स क्लाइम्बिंगची ऍक्टिव्हिटी आपल्याला ह्या इमेजमध्ये दिसत आहे. आणखीन आता गिर्यारोहणाशी संबंधित असलेली ऍक्टिव्हिटी पाहूया, बोल्डरिंग. बोल्डरिंग म्हणजे मोठमोठ्या नद्यांमधून वाहत्या पाण्यामधून एकावर एक दगड घासून जे छोटे मोठे दगड तयार होतात, ह्या दगडामधून जी चालण्याची जाण्याची ऍक्टिव्हिटी आहे गिर्यारोहणाची त्याला म्हणायचं बोल्डरिंग. आणि या इमेजमध्ये बघा, दोन गिर्यारोहक तुम्हाला दिसत आहेत आणि इथं छोटे मोठे दगड आहेत नदीमधले आणि त्या दगडामधून जी चालण्याची कृती असते, रोहन करण्याची जी कृती असते त्याला बोल्डरिंग असं म्हणतात. आता पुढची ऍक्टिव्हिटी आहे हायकिंग. बघा, या इमेजमध्ये आपल्याला दोन गिर्यारोहक दिसतात. हायकिंग म्हणजे दूर अंतरावर पायी रपेट करण्याची जी गिर्यारोहणाची ऍक्टिव्हिटी असते त्याला हायकिंग म्हणतात. या चित्रामध्ये, या इमेजमध्ये ती ऍक्टिव्हिटी आपल्याला सविस्तरपणे समजून येईल. आता पुढची ऍक्टिव्हिटी कोणती आहे गिर्यारोहणाशी संबंधित? स्क्रॅम्बलिंग. स्क्रॅम्बलिंग म्हणजे हात आणि पाय जमिनीवर टेकून रांगत रांगत जाणे, रांगणे, ही जी ऍक्टिव्हिटी आहे गिर्यारोहणाची याला म्हणतात स्क्रॅम्बलिंग. बरोबर. स्क्रॅम्बलिंगची ऍक्टिव्हिटी ही सुद्धा गिर्यारोहणाशी संबंधित असलेलीच ऍक्टिव्हिटी आहे, हा उपक्रम आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत काय काय बघितलं? आईस क्लाइम्बिंगची गिर्यारोहणाशी संबंधित असलेली ऍक्टिव्हिटी, स्पोर्ट क्लाइम्बिंगची ऍक्टिव्हिटी, बोल्डरिंगची ऍक्टिव्हिटी, त्याच्यानंतर हायकिंगची ऍक्टिव्हिटी आणि स्क्रॅम्बलिंगची ऍक्टिव्हिटी. या सर्व ऍक्टिव्हिटी या क्लाइम्बिंग म्हणजेच गिर्यारोहणाशी संबंधित असलेल्या ऍक्टिव्हिटीज आहेत. चला, आता याच्यानंतर आपण पुढची आईस ब्रेकर ॲक्टिव्हिटी पाहूया. सेकंड आईस ब्रेकर ॲक्टिव्हिटी, जी ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकात पेज क्रमांक 15 वरती दिलेली आहे. काय आहे बरं ती ॲक्टिव्हिटी? बघा, आपल्या पाठ्यपुस्तकात ही अशा पद्धतीने ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. There are certain prerequisites for mountaineering. Mountaineering म्हणजे गिर्यारोहण. गिर्यारोहण जर करायचं असेल तर त्याच्यासाठी काही निश्चित स्वरूपाची पूर्वतयारीही करावी लागते. With reference to the following points, develop a short dialogue between you and your friend about mountaineering. आणि गिर्यारोहणाशी संबंधित असलेल्या ॲक्टिव्हिटीशी संबंधित असलेला डायलॉग आपल्याला तयार करायचा आहे. तुम्ही आणि तुमच्या मित्रांसोबत तुम्ही हा डायलॉग तयार करायचा आहे. आणि हा डायलॉग तयार करत असताना या ठिकाणी फ्लो चार्टमध्ये जे मुद्दे दिलेले आहेत, जे पॉईंट दिलेले आहेत, त्याचा आपल्याला विचार करायचा आहे व या मुद्द्यांच्या अनुषंगानेच डायलॉग तयार करायचा आहे. काय आहेत ते मुद्दे? टाईम म्हणजे वेळ, डिस्टन्स म्हणजे अंतर, इक्विपमेंट म्हणजे साहित्य, मेंटल अँड फिजिकल फिटनेस म्हणजे मानसिक आणि शारीरिक तंदुरुस्ती, क्लोथ्स म्हणजे कपडे आणि ट्रेनिंग म्हणजे प्रशिक्षण. या मुद्द्यांच्या आधारे गिर्यारोहणाची पूर्वतयारी याच्याशी संबंधित असलेला तुम्ही आणि तुमच्या मित्रांमधला डायलॉग आपण आता तयार करूया. कसा असेल तो डायलॉग? चला तर तो डायलॉगच पाहूया. बघा, सुरुवातीला आपण मायसेल्फ म्हणजे मी स्वतः, आपण आपल्या मित्राशी संवाद करूया. Hey friend, how are you? हे मित्रा, कस काय आहेस? मग आता आपला मित्र आपल्याला बोलेल, Hi friend, I am feeling perfectly fit. What brings to here? तो म्हणतो मी छान आहे, तू इथं कसं काय आलास? मग आपण म्हणायचं, myself, I wanted to congratulate you on being appointed as the president of the adventure committee. So what is in store for us this year? आपण म्हणायचं, म्हणतोय आपण, तुझं ॲडव्हेंचर कमिटीचा अध्यक्ष म्हणून जी निवड झाली त्याच्याबद्दल मी तुझं अभिनंदन करतोय. आता पुढचं नियोजन काय आहे? मग आता फ्रेंड म्हणतो, Friend, we are planning to organize a one day trek to the Kalsubai peak. आपण आता कळसुबाई शिखरावर जाण्याचा एक दिवसाचा प्लॅन आखतोय. मग आपण विचारायचं, myself, oh, that sounds amazing. Could you give me some details? तो मग आपण म्हणायचं, खूप छान आहे, काही मला त्याची सविस्तर माहिती तू देऊ शकतोस का? मग आपल्याला फ्रेंड म्हणतो, फ्रेंड, शुअर, का नाही. The Kalsubai trek route is approximately 6.5 kilometre. हा 6.5 किलोमीटरचा रूट आहे. We are trying to make arrangements for trekking poles and backpacks through a local dealer. आपण आपल्याला जे ट्रेकिंगसाठी साहित्य लागणार आहे हे साहित्य इथल्या स्थानिक विक्रेत्याकडून घेणार आहोत असं फ्रेंड म्हणतो.
Myself, is the trek open to all? मग ही जी सहल आहे ही सर्वांसाठी खुली आहे का? मग तो मित्र म्हणतो, friend, professionals can enroll directly from the website. तो म्हणतो मित्र, जे व्यावसायिक आहेत त्यांनी वेबसाईटवरून डायरेक्ट नोंदणी केली तरी चालेल. Since they have some experience, they will have the physical strength required to climb for hours. त्यांच्याकडे सगळी क्षमता असते म्हणून आपण त्यांना डायरेक्ट याच्यामध्ये सहभागी करून घेतोय. Myself, that sounds exhausting. आणि मग आपण विचारतो त्याला, मग हे तर खूप दमछाक करणार असतं वाटतं. मग फ्रेंड म्हणतो, yes, also one must be mentally fit to tackle any situation and not panic in such circumstances. मग तो फ्रेंड म्हणतो, बरोबर आहे, या अशा ट्रेकला जाण्यासाठी व्यक्ती हा मानसिकदृष्ट्या अतिशय सक्षम असायला पाहिजे आणि त्याने जर कठीण परिस्थिती निर्माण झाली तर त्याने घाबरून जाता कामा नये. Plus those who sign up must have trekking shoes and a fleece jacket for protection from the cold winds. तसंच जर आपल्याला ट्रेकिंगवर जायचं असेल तर त्याच्यासाठी काही शूज, जॅकेट याची गरज असते थंडीपासून संरक्षण होण्यासाठी. मायसेल्फ म्हणजे आपण विचारायचं, what about beginners? मग जे याच्यामध्ये पहिल्यांदाच येत आहेत त्यांच्या बाबतीत काय आहे? मग फ्रेंड म्हणतो, friend said, beginners can undertake a month long training since the trek is of average difficulty. आणि जे सुरुवातीचे जे व्यक्ती असतात का त्यांच्यासाठी काही ट्रेनिंगची गरज असते. This will focus on building stamina, climbing while lifting light weights and running on rough terrain. त्यांच्यासाठी विविध प्रकारची ट्रेनिंग अशा पद्धतीने घ्यावी लागते असा मित्र सांगतो. Myself, oh, your team has really done a great job this year. My bus is here. I shall catch you later. आणि मग आपण म्हणायचं, तुम्ही यावर्षी चांगलं काम करताय, आता माझी बस आली, मला जाऊ दे, आपण नंतर भेटूया. Friend, good bye. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा डायलॉग या ठिकाणी दिलेला आहे. तो डायलॉग तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. आता icebreaker activity number third जी पेज नंबर 15 वरती दिलेली आहे. काय आहे ती ॲक्टिव्हिटी बघा. Discuss with your partner the various hazards and risk that mountaineer or trekker has to face in an expedition. हे बघा, या ठिकाणी तुमच्या सहकार्यासोबत एखाद्या गिर्यारोहकाला एखाद्या मोहिमेत सामना कराव्या लागणाऱ्या अडचणी, हजार्ड अँड रिस्क, धोक्यांविषयी चर्चा करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण त्याची उत्तराची चर्चा करूया. Mountaineering is considered to be one of the most exciting and dangerous sports of the world.
माउंटेनियर म्हणजे गिर्यारोहण हा जगातील अतिशय धोकादायक परंतु अतिशय एक्साइटिंग, अतिशय आनंददायी हा असा उपक्रम आहे असं मानलं जातं. The dangers म्हणजे धोके, नॅचरल आणि मॅनमेड. म्हणजे या गिर्यारोहणामध्ये नॅचरल काही नैसर्गिक धोके आहेत, क्लायमेट वातावरणाशी संबंधित असलेले, बर्फ ढासळतो त्याच्याशी संबंधित असलेले, तसेच मॅनमेड म्हणजेच नॅचरल आणि मॅनमेड म्हणजे मानवनिर्मित धोके आपल्याला याच्यामध्ये तोंड द्यावे लागतात, फेस करावे लागते. मॅनमेडमध्ये लॅक ऑफ फिटनेस म्हणजे आपली तंदुरुस्ती, आपला जो स्टॅमिना आहे तो. Involved in mountaineering are, याच्यात नैसर्गिक आणि मानवनिर्मित जे धोके असतात ते पुढीलप्रमाणे. रॉकफॉल म्हणजे कधीकधी खडक कोसळतो, दगड कोसळतात वरून. ॲव्हॅलँचेस म्हणजे हिमवृष्टी होते, मोठ्या प्रमाणात बर्फ पडत असतो गिर्यारोहण करत असताना. इन्क्लिमेंट वेधर म्हणजे तीव्र वादळ त्या ठिकाणी निर्माण होतात, अतिशय वादळ निर्माण होत असतात. इक्विपमेंट फेल्युअर, कधीकधी आपण आपल्यासोबत घेऊन गेलेलो जे साहित्य असतं हे साहित्य कधीकधी बंद पडतं, ते निकामी होतं, काम करत नाही. फॉल ड्यू टू इनएटेन्शन्स, ज्यावेळेस आपलं कधीकधी दुर्लक्ष होतं आणि दुर्लक्ष केल्यामुळे आपण खाली पडतो, हा सुद्धा गिर्यारोहण करत असताना येणारा धोका आहे. Fatigue or inadequate training, fatigue म्हणजे गिर्यारोहण करत असताना थकवा येतो आणि इनॲडिक्वेट ट्रेनिंग म्हणजे कधीकधी अपुरं ट्रेनिंग असतं, हे सुद्धा गिर्यारोहणाच्या संबंधित असलेली एक रिस्क आहे. समिट फेवर आणि समुद्रसपाटीपासून उंचीवर गेल्यानंतर जो फेवर म्हणजे ताप येतो, तो तापसुद्धा याच्यामध्ये धोकादायक असतो. And altitude sickness, altitude sickness म्हणजे समुद्रसपाटीपासून उंचीवर गेल्यावर जो थकवा जाणवतो, ही सुद्धा गिर्यारोहणाशी संबंधित असलेली ही एक रिस्क आहे, धोका आहे. परंतु हा अतिशय एक्साइटिंग, आनंददायी असा उपक्रम आहे. आता आपण याच्यानंतर पाहणार आहोत रायटर्स इंट्रोडक्शन म्हणजे लेखकाचा परिचय. रायटर्स इंट्रोडक्शन, तेनसिंग नॉर्गे आपल्या पाठाचे लेखक आहेत तेनसिंग नॉर्गे आणि त्यांचा कालावधी आहे 29 मे 1914 ते 9 मे 1986, 19th May 1914, 9th May 1986. Known by birth as Namgyal Wangdi and often referred to as ते शेर्पा तेनसिंग आणि यांना शेर्पा तेनसिंग या नावानं ओळखलं जातं. Was Nepali Indian Sherpa mountaineer, हे नेपाळी भारतीय असे गिर्यारोहक आहेत. He was one of the first two individuals known to reach the summit of Mount Everest, which he accomplished with Edmund Hillary on 19th May 1953. हे शेर्पा तेनसिंग हे जगातील सर्वोच्च शिखरावर जाणारे दोघांमधील जे दोघजण सुरुवातीला गेले होते, या दोघांमध्ये हे जगातील पहिले माउंट एव्हरेस्ट सर करणारे गिर्यारोहक मानले जातात. त्यांनी एडमंड हिलरी सोबत 29 मे 1953 रोजी ही कामगिरी अतिशय कष्टाने पूर्ण केलेली आहे. आता या ठिकाणी एक टेबल दिलेला आहे आणि या टेबलमध्ये हे जे तीन शेर्पा तेनसिंग आहेत त्यांना मिळालेल्या पुरस्कारांची यादी दिलेली आहे. पहिला पुरस्कार आहे टायगर मेडल. ऑनर म्हणजे पुरस्कार. टायगर मेडल कधी मिळाला तो? 1938, 1938ला. ऑनर्ड बाय कोणत्या संस्थेने दिला? हिमालयन क्लब या संस्थेने त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. कशासाठी दिला? थर्ड एव्हरेस्ट एक्सपेडिशन. एक्सपेडिशन म्हणजे मोहीम. तिसरी एव्हरेस्टवरची जी मोहीम आहे, या मोहिमेत त्यांनी जे कामगिरी केली त्याच्यासाठी हा पुरस्कार दिला. दुसरा पुरस्कार स्टार ऑफ नेपाळ. कधी मिळालं ते मेडल? 1953ला. कुणी दिलं? किंग त्रिभुवन. कशासाठी? ऑल अकम्प्लिशमेंट, त्यांच्या ज्या सर्व कामगिरी आहेत त्या सर्व कामगिरीबद्दल स्टार ऑफ नेपाळ हा पुरस्कार त्यांना दिला गेला. तिसरा पुरस्कार आहे पद्मभूषण. पद्मभूषण हा पुरस्कार त्यांना एक मध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे भारत सरकारने दिला आणि तो ऑल अकम्प्लिशमेंट म्हणजे संपूर्ण कामगिरीसाठी त्यांना तो पुरस्कार देण्यात आला. Tenzing described the climbing to the top and all events occurred during the historic climb. जे ऐतिहासिक गिर्यारोहण केलं, या ऐतिहासिक गिर्यारोहणाचं वर्णन त्यांनी पाठामध्ये केलेलं आहे. त्या शिखरावर टॉपला कसे गेले याचं वर्णन त्यांनी या आपल्या पाठात केलेलं आहे. The article also describes what brought him to climb mountains. तसंच त्यांनी आर्टिकल म्हणजे लेख, या लेखामध्ये हे क्लाइम्बिंगकडं का वळले, ते क्लाइम्बिंग म्हणजे माउंटेनियर म्हणजेच गिर्यारोहण हा व्यवसाय त्यांनी का निवडला याचं सुद्धा सविस्तर वर्णन त्यांनी या पाठामध्ये केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिला याच्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.